नमस्कार मित्रांनो, मी Megha parsewar आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर महात्मा गांधीजी यांच्याविषयी सुंदर निबंध घेऊन आली आहे. महात्मा गांधीजी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. गांधीजींचे वडील राजकोटला दिवाण होते. त्यांची आई धार्मिक होती. त्यामुळे बालवयातच आईने त्यांना सत्य व अहिंसेचे शिक्षण दिले होते. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधीजी यांनी मोलाचे कार्य केले. तसेच महात्मा गांधीजी यांना राष्ट्रपिता म्हणूनही ओळखले जाते. दरवर्षी त्यांची जयंती भारतात मोठ्या थाटात साजरी केली जाते. हा दिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणूनही साजरा केला जातो आणि त्यांना अहिंसावादी स्वातंत्र्य सैनिक म्हणूनही ओळखले जाते. तसेच गांधीजींनी सत्य, अहिंसा आणि सूतकताई, स्वदेशी वस्तू यांचे शिक्षण लोकांना दिले. ते सर्व धर्मांचा आदर करीत होते. तसेच गांधीजींनी हरिजनांसाठी खूप कार्य केले. त्यांची राहणी साधी होती आणि विचार उच्च होते. महात्मा गांधी देशातच नव्हे तर जगभर प्रसिद्ध होते. त्यामुळे गांधींच्या महत्त्वपूर्ण तत्त्वज्ञानाला आणि अहिंसक तत्वाला महत्त्व देण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाने दोन ऑक्टोबर हा आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून घोषित केला आहे.